नमस्कार मित्रांनो, Techno Atharva या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनेसाठी जे फॉर्म कधी अप्रूव्ह होणार आहे आणि त्याची पहिली लिस्ट कधी पब्लिश होणार आहे आणि अंतिम यादी कधी पब्लिश होणार आहे आणि अकाउंटला पैसे कधी जमा होणार आहे, तर या संदर्भातील सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन अपडेट्स आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपण यासाठी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा जी आर बघूया. या जी आर मध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहे, त्यानुसार बघूया आपण हा जी आर. तर या जी आरला आपल्याला ड्रॅग करून खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर मित्रांनो, चार नंबरचं जे काही पेज आहे तर त्याच्यावर सांगण्यात आलेलं आहे बघा या ठिकाणी, तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. म्हणजे तात्पुरती यादी कशी पब्लिश होणार आहे, तर अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टलवर किंवा ॲपवर जाहीर केली जाईल. म्हणजे आता ही यादी जाहीर केली जाईल, परंतु ती जी डेट्स आहे तर ते समोर बघणार आहोत कोणत्या डेटला ही तात्पुरती यादी पब्लिश केली जाणार आहे. त्यानंतर त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. तर ही जी लिस्ट आहे तर ती या ठिकाणी अंगणवाडी केंद्र असेल, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर सुद्धा हे लावण्यात येणार आहे ही यादी. त्यानंतर नेमकं पुढे बघूया आपण. त्यानंतर अंतिम यादी कधी प्रकाशित होणार आहे ते बघूया आपण. आता सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येईल. म्हणजे अगोदर पहिली लिस्ट पब्लिश होईल, त्यानंतर त्याच्यावर जर काही लोकांना जर आक्षेप असेल, हरकती असेल तर त्या हरकतीचं तक्रार निवारण समिती निवारण करेल. त्यानंतर ही अंतिम यादी प्रकाशित करण्यात येईल. सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्याची अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्याची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर करण्यात येईल. अंतिम यादी या सगळ्या ठिकाणी अपलोड करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो बघूया आपण की नेमकं याचे डेट्स कोणकोणते आहे.
आणि या ठिकाणी बघा चौदा नंबरचा पॉईंट देण्यात आलेला आहे जी आर मध्ये की योजनेच्या अंमलबजावणीसाठीची कालमर्यादा. तर आता तात्पुरती जी यादी पब्लिश होणार आहे, कारण बरेच जण आता पंधरा जुलैपर्यंत फॉर्म भरणार आहे, अनेकांचे फॉर्म भरून झालेले आहे. त्यानंतर आता पहिली जी तात्पुरती यादी पब्लिश होणार आहे बघा तीन नंबरचा पॉईंट आहे तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक, म्हणजे या ठिकाणी हे सोळा जुलैला बघा सोळा जुलैला ॲपवर सुद्धा ही यादी पब्लिश होणार आहे की किंवा अंगणवाडी ग्रामपंचायत या ठिकाणच्या नोटीस बोर्डवर सुद्धा ही यादी पब्लिश होणार आहे सोळा जुलैला, हे लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो त्या संदर्भात जर त्या यादीमधील जे काही उमेदवारांची नावे आहे आणि त्या संदर्भात कोणाला जर काही हरकती असेल किंवा त्यांच्या तक्रारी असेल तर त्यांचं निवारण करून अंतिम यादी बघा या ठिकाणी अंतिम यादी प्रकाशित करण्यात येणार आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला, म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला ही अंतिम यादी पब्लिश झालेली असेल आणि हे खरे लाभार्थी असणार आहे या यादीमध्ये असणारे. त्यानंतर मित्रांनो पुढे आहे आठवा नंबरचा जो पॉइंट आहे लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे मुख्यमंत्र्यांमार्फत चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला या योजनेसाठीचा जो निधी आहे तर त्याचं लाभार्थ्याकडे हस्तांतरण होणार आहे चौदा ऑगस्टला आणि पंधरा ऑगस्ट पर्यंत ते लाभार्थ्याच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. आणि त्यानंतर महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला हे लाभार्थ्याच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर मित्रांनो या जी आर मध्ये नेमकं हे सांगण्यात आलेलं आहे की व आपला जो अर्ज आहे तर तो अप्रूव्ह कधी होणार आहे आणि त्याची जी तात्पुरती यादी आहे ती कधी पब्लिश होणार आहे, त्यानंतर अंतिम यादी कधी पब्लिश होणार आहे आणि त्यानंतर आपल्याला पैसे कधी मिळणार आहे. तर या सगळ्या बाबीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.